दादा, आज आपण प्रभाग क्रमांक 4 मध्ये आपले नगरसेवक पदाचे उमेदवार महेंद्र भाऊ ततार व सौभाग्यवती करुणाताई सुनील देशमुख यांच्या प्रचारानिमित्त आला आहात. आपण आप्पा साहेबांच्या कोणत्या विकास कामांवर इथे मतदान मागत आहात व आपल्या नगरसेवक व नगराध्यक्षा रेखाताई मालचे यांना विजयी करण्यासाठी आपण काय आवाहन करणार?
खर तर आमदार किशोरआप्पा पाटील यांनी गेल्या 10 वर्षापासून जो विकास कामाचा धडाका या Bhadgaon शहर आणि पाचोरा शहरात तालुक्यात लावलेला आहे, त्याच विकास कामांच्या जोरावर आमचे उमेदवार महेंद्र भाऊ ततार तसेच दुसरे आमचे उमेदवार करुणाताई देशमुख आणि आमच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रेखाताई मालचे यांना जनतेतूनच असा आशीर्वाद मिळतोय की विकास कामांच्या जोरावर जसा विधानसभेला जनतेने आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यावर विश्वास दाखवला, त्याच पद्धतीने विश्वास ही जनता या नगरपालिकेला सुद्धा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा प्रतिसाद जनतेतूनच आणि रॅलीच्या माध्यमातून येताना दिसतोय.
सुमित दादा, आपण आमदार पुत्र आहात. आपल्यात एक गुण असा आहे की मी विधानसभेच्या वेळेस बऱ्याच नेत्यांचे भाषण झाले, त्यावेळेस आपण एक युवा नेतृत्व म्हणून आपल्या युवा मित्रांसोबत किंवा कार्यकर्त्यांसोबतच खाली बसलेले दिसताना आढळून आले. एवढा चांगुलपणा, एवढा तो जो गुण आहे आपल्या अंगी की तो आपण येथील जे युवक आता सोबत जमले आहेत, तर त्यांना काय मार्गदर्शन करा?
खरं तर हे घरातूनच हे संस्कार यावे लागतात आणि तेच माझ्या आजोबांपासून असतील, आमदार किशोरआप्पा पाटीलांच्या मधून असतील किंवा माझी आई सुनीताताई यांच्या माध्यमातून असतील, त्यांचे संस्कार हे माझ्यात आले आणि त्याच्यामुळे हा सगळा जो तुम्हाला माझ्या आता ते स्वतःच काय बोलावं, पण जे आहे ते त्यांच्या संस्कारामुळे हे सगळं होतंय आणि ते ईश्वरच ते सगळं घडवून घेतो.
आपल्याला वाटतं का पाचोरा Bhadgaon मतदारसंघात 100% शिवसेना हे आपला विजय निश्चितच मानला जाईल?
फक्त पाचोरा Bhadgaoच नाही तर चाळीसगावात सुद्धा हा विजय होणार, होणार, होणार याची मला खात्री आहे.
सुनील भाऊ, आपण या Bhadgaon शहराचे माजी नगराध्यक्ष राहू चुकलात, आपल्याला प्रशासकीय अनुभव आहे. त्यात आपण आपल्या सौभाग्यवती करुणाताई यांना आता रिंगणात उतरवलंय. आपण कोणत्या विकास कामांच्या जोरावर मत मागत आहात व पुढील आव्हान आपण मतदारांना कसं करणार?
खर तर मीच नाही तर माझ्या पत्नीला सुद्धा राजकीय अनुभव आहे. मागच्या वेळेला मिसेस माझी उपनगराध्यक्ष होते आणि जनतेमधून मी 27 वर्षापासून जनतेच्या नावाशी जोडलेलो आहे. प्रत्येक विकास कामांना असो काही असो सगळ्या कामांशी एकनिष्ठ राहिलेलो आहे आणि आमचे लाडके आमदार किशोर आप्पांच्या नेतृत्वाखालीच कंटिन्यू म्हणजे 27 वर्षापासून काम करतोय.
महेंद्र भाऊ, आपण माझं गाव माझं परिसर या प्रतिष्ठानामार्फत काम करतात, त्यात आपण शिवसेना शहर संघटक म्हणून देखील काम करतात. आपण देखील प्रभाग क्रमांक 4 मधून उमेदवारी केली आहे. आपण मतदारांना काय आवाहन करणार?
मी मतदारांना इतकंच आवाहन करेल, आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या विकासात्मक दृष्टिकोनातून केलेली कामं आणि आम्ही प्रभागात एक म्हणजे रस्त्यावर राहणारा कार्यकर्ता म्हणजे शहर संघटक पद मला नंतर मिळालं. सर्वात पहिले मी बूथ प्रमुख आहे.
मी एक बूथ प्रमुख तर डायरेक्ट मला नगरसेवकाची उमेदवारी मिळणं हे माझ्यासाठी नाही तर सर्व शिवसैनिकांची भाग्याची गोष्ट आहे की एक बूथ प्रमुखाला सुद्धा उमेदवारी शिवसेना देऊ शकते. आमदार किशोर आप्पा पाटीलांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या जनतेने, तर जनतेने सुद्धा आमच्यावर विश्वास दाखवावा आणि आमदार किशोर आप्पा पाटील आणि आम्ही केलेल्या विकास कामांवर विश्वास दाखवून आम्हाला सर्वात जास्त मतांनी निवडून द्यावं ही विनंती करेन.
धन्यवाद.
Bhadgaon नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली असून या धामधुमीत Bhadgaon शहरातील प्रभाग क्रमांक 4 मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार माझा गाव माझा परिसर प्रतिष्ठानचे अध्यक्ष व शिवसेना शहर संघटक महेंद्र वसंत ततार व माजी नगराध्यक्ष सुनील देशमुख यांच्या धर्मपत्नी सौ करुणाबाई सुनील देशमुख यांनी आज दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता Bhadgaon शहरातील प्रभाग क्रमांक 4 मधील प्रचाराची सुरुवात शनी चौकातील पुरातन सिद्धिविनायक मंदिरातील गणपतीचे पूजन करून सुरू केली. प्रचार रॅली सिद्धिविनायक मंदिरापासून शनी चौक, वाचनालय गल्ली, दत्तमठी गल्ली, सय्यदवाडा, कासार गल्ली, धनगई गल्ली, उंबरवाडा, मेन रोड, सिनेमा गल्ली, खोल गल्ली, बाजार चौक, श्रीराम मंदिर येथे येऊन संपन्न झाली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात व घोषणांच्या स्वरात प्रभागातील भागात भव्य रॅली काढत मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. या रॅलीत शिवसेनेचे पदाधिकारी आणि स्थानिक महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रचार रॅली दरम्यान उमेदवार महेंद्र वसंत ततार व सौ करुणाबाई सुनील देशमुख हे दोघेही उमेदवार जोडीने नागरिकांची भेट घेत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार व आम्हाला विजयी करावे असे आवाहन करताना दिसून आले. पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे आदेशाने शिवसेना युवा नेते सुमित किशोर आप्पा पाटील यांच्या उपस्थितीत Bhadgaon नगराध्यक्ष पदासाठीच्या शिवसेनेच्या लोकनियुक्त अधिकृत उमेदवार रेखाताई जहांगीर मालचे यांच्या साथीने सर्वांना सोबत घेऊन प्रभागाचा सर्वांगीण विकास साधणार असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी मतदारांकडून ठिकठिकाणी त्यांचे औक्षण देखील करण्यात आले. यावेळी Bhadgaon व पाचोरासाठी अनेक विकास कामे ही आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या माध्यमातून झाली आहेत. त्याच विकास कामांच्या धडाक्यावर विधानसभेला जसे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यावर विश्वास दाखवला तसा विश्वास नगराध्यक्ष यांच्यासह सर्वच नगरसेवक पदाच्या उमेदवारांवर दाखवतील व नुसता पाचोरा Bhadgaonच नाही तर चाळीसगाव येथे सुद्धा हा चमत्कार घडेल व विजयी आम्हीच होऊ असे युवा नेते सुमित किशोरआप्पा पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.